आज Women's Equality Day, equality म्हणजे त्यांच्यासाठी काय?
महाराष्ट्रामध्ये इक्वल म्हणजे समानता आहे, महिलांना तसाच आदर दिला जातो.
स्वतःच्या विचाराने काय काम करायचं याचं डिसिजन घेणं हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे.
त्यांना अपॉर्च्युनिटीज भेटत आहेत, ते लोक ग्रो करू शकतात मार्केटमध्ये.
जसं त्यांना पन्नास टक्के आरक्षण दिलं आहे तसं समानतेत पण त्यांना पन्नास टक्केच आहे. अजून सर्व ठिकाणी तेवढी समानता नाही आहे.
महिलांना संरक्षण गरजेचं आहे, त्याचबरोबर स्वतःही जागरूक राहणं गरजेचं आहे.
कारण की प्रत्येक क्षेत्रात वुमनला आणि मॅन दोघांना पण लढाई तर ही स्वतःची स्वतःला करायची असते.
पुरुष आणि स्त्री समानता ही फक्त कागदावर बघायला मिळते. अजूनही पुरुष प्रधान संस्कृती चालू आहे आपल्या इथे. ती फक्त ब्रेक करून म्हणजे स्त्री वर्गाला समानता मिळाली पाहिजे.
बसमध्ये महिलांसाठी राखीव असलेली जागा असाव्यात का महिलांसाठी?
मला असं वाटतं की राखीव जागा असण्याची गरज नाही आहे. जर महिला हा विचार करून पण चालतायत का नाही आम्हाला समानच दर्जा हवा.
काही पुरुष असे असतात की महिलांना तिथे त्यांना बसायला जागा देतात.
उरलेल्या सीटवर फिफ्टी फिफ्टी पर्सेंट बसा, कारण दमून पुरुष पण येतो.
महिलांना त्यांचे जे काही आरक्षण आहे त्याचा त्यांना लाभ द्यावा पुरुषांनी, हीच आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे.
महिलांना समान दर्जा दिला पाहिजे हे आपल्याला शिकवावं लागतंय ना, हाच आपला पराभव आहे.